गाय चोरीच्या संशयावरून तरुणाला बेदम मारहाण, नग्न करून व्हिडिओ शूट, खामगाव शहर हादरलं. खामगाव शहरात माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चोवीस वर्षीय रोहन पैठणकर या तरुणाला गाय चोरीच्या संशयावरून अपहरण करून बेदम मारहाण करण्यात आली. इतकंच नव्हे तर त्याला नग्न करून गायींसोबत जबरदस्तीनं फोटो आणि व्हिडिओ काढण्यात आले, अशी खळबळजनक माहिती समोर आली आहे. ही घटना खामगाव शहरातील बसस्थानक परिसरातून रात्री उशिरा घडली. रोहन पैठणकर या हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करणाऱ्या तरुणाचे तीन जणांनी अपहरण केलं आणि जवळच्या मैदानात नेऊन त्याला धर्म व जात विचारत अमानुष मारहाण केली. आरोपींनी त्याचा धर्म तपासण्यासाठी त्याला नग्न करून गायींसमोर उभं केलं आणि त्याचे फोटो व्हिडिओ काढले. मारहाण करून सुमारे तीन किलोमीटर दूर दुसऱ्या ठिकाणी नेत पुन्हा त्याच्यावर अत्याचार करण्यात आले. दरम्यान नशिबाने गस्तीवर असलेल्या पोलीस व्हॅनचा सायरन ऐकू येताच आरोपींनी पळ काढला आणि तरुणाचा जीव वाचला. मात्र या अमानुष मारहाणीत त्याचा एक डोळा निकामी झाला, नाकाचं हाडही मोडलंय. सध्या त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेमुळे खामगावसह संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोघांना अटक करण्यात आली आहे. तिसरा आरोपी अद्याप फरार आहे. दरम्यान ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी खामगावात भेट देत जखमी तरुणाला भेटण्याची घोषणा केली. तुझा धर्म काय असं विचारून झालेली ही अमानुष मारहाण म्हणजे समाज विघातक मानसिकतेचा अत्यंत भयावह प्रकार आहे, असं ते म्हणाले. आरोपींवर मोक्का लावावा, कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांची घरं बुलडोझरने जमीनदोस्त करावीत अशी मागणी त्यांनी केली. अन्यथा परिणाम वाईट होतील असा इशाराही त्यांनी दिला. खामगाव शहरात तीन पोलीस स्टेशन, एक उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि एक अप्पर पोलीस अधीक्षक कार्यरत असतानाही गुंडगिरी वाढल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि भीती पसरली. पोलिसांची गस्त, गुप्त माहिती यंत्रणा आणि गृहरक्षक दलाचे कामकाज यावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. संपूर्ण राज्याला हादरवणारी ही घटना केवळ कायद्याची पायमल्ली नसून समाजात धार्मिक तेढ वाढवणाऱ्या प्रवृत्तीचा भयानक नमुना आहे. यामुळे या प्रकरणी तातडीने कठोर कारवाई न झाल्यास जनतेचा संयम सुटेल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर निर्माण होईल असा सूर आता जनतेमध्ये उमटतोय.
मारहाण केली, तिथं कपडे फाडले माझे आणि तू हे वापस तेच म्हणजे नंग होऊन व्हिडिओ काढले त्यांनी. त्यांना हज हजार वेळा माफी मागितली मी, तरी ते ऐकले नाही. या गो या घटनेचा मला न्याय मिळावा अशी मी नम्र विनंती करतो.